खारीची खीर.
आज मी बनवली आहे खारीची खीर. आता तुम्ही बोलताल की खारीची खीर म्हणजे नेमकं काय, तर त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. त्यासाठी काय करायचं आहे, तूप गरम करायचं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते ड्रायफ्रूट्स टाकून मस्त फ्राय करा. त्याच्यामध्ये दूध ॲड करा आणि तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करा. बॉईल झाल्यानंतर ना एक किंवा दोन खारी घ्या, त्याचा कुस्करा किंवा भुगा करा आणि जे काही बॉईल झालेलं दूध आहे त्याच्यामध्ये ॲड करा आणि लास्टला ना थोडीशी विलायची ॲड करा. मस्तपैकी त्याला बॉईल होऊ द्या. याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी ॲड करू नका. मस्त थिक होऊपर्यंत बॉईल करून घ्या. झाली तयार तुमची खारीची खीर. खूप टेस्टी आणि यमी लागती. तुम्ही जी दरवेळेस तांदळाची किंवा शेवायची खीर बनवतात ना, आता त्याला पूर्णतः विसरून जाताल ही जर रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर. मला कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी झाली होती म्हणून. त्यानंतर मी माझं रुटीन शेअर करते. आज थोड्याशा डेकोरेटिव्ह वस्तू मागवल्या होत्या आणि संध्याकाळी ना मी बाहेर गेले होते, कारण की ना माऊला गिफ्ट घ्यायचं होतं. सो तिच्या आवडीनुसारच तिच्यासाठी स्टडी टेबल घेतला होता. खूप सुंदर आला होता स्टडी टेबल. सो असा होता माझा आजचा दिवस. बाय.